नमस्कार मंडळी, Aartis recipe मध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण रक्षाबंधन स्पेशल रसरशीत असे गुलाबजामुन बनवतोय. तर रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा.
तर गुलाबजामुन बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅमचं चितळेचं पॅकेट घेतलेलं आहे. तर आता परफेक्ट मेजरमेंटसाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आणि आपलं गुलाबजामुनचं प्रीमिक्स मोजण्यासाठी एक वाटी किंवा एक बाउल घ्यायचा आहे. तर इथे मी वाटी घेतली, प्रीमिक्सचं पॅकेट कट करून घेतलं आणि प्रीमिक्स वाटीमध्ये सर्व टाकून घेतलेलं आहे. तर इथे बघा, आपलं 200 ग्रॅमच्या चितळेच्या पॅकेटमध्ये एक वाटीभर आपलं गुलाबजामुनचं प्रीमिक्स भरलेलं आहे. तर आता हे प्रीमिक्स आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे आणि त्यासाठी आता हे प्रीमिक्स मळण्यासाठी इथे मी त्याच वाटीने अर्धी वाटी दूध घेतले. आता या दुधामधील थोडं थोडं दूध या प्रीमिक्समध्ये टाकायचं आणि गुलाबजामुन बनवण्यासाठी या प्रीमिक्सचा छान सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी पीठ मी छान मळून घेतलं आणि मळलेलं प्रीमिक्सचं पीठ तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत पेढ्यासारखं मळून घेतलेलं आहे. तर जामूनसाठी आपल्याला याच पद्धतीचं प्रीमिक्स मळून घ्यायचं आहे आणि आपण जेवढं दूध घेतलं होतं त्यातील अर्धं दूध प्रीमिक्स मळण्यासाठी लागलेलं आहे. आता मळलेलं पीठ आपल्याला 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जामूनचा पाक तयार करून घेऊ. पाक बनवण्यासाठी आपण ज्या वाटीने प्रीमिक्स मोजून घेतलं होतं त्याच वाटीने बरोबर 1.5 वाटी साखर घ्यायची आणि 1.5 वाटी या साखरेमध्ये पाणी टाकून घ्यायचे. जर तुम्ही पाक बनवण्यासाठी असं व्यवस्थित प्रमाण मोजून घेतलं तर तुमचा पाक जामूनमध्ये अजिबात कमी पडणार नाही, अगदी व्यवस्थित पाक तयार होतो. तर आता ही साखर पाण्यामध्ये अशी मिक्स करून घ्यायची आणि हाय टू लो फ्लेमवर या पाकाला एक उकळी काढून घ्यायची. अगदी थोड्याच वेळामध्ये तुम्ही बघू शकाल पाकाला उकळी आलेली आहे आणि इथे आपली साखर तुम्ही बघू शकता पाकातली पूर्णपणे वितळलेली आहे. तर आता हा गुलाबजामुनचा पाक आपल्याला मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनटं उकळून घ्यायचा आहे. 4 मिनटं पाक उकळून झाल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याला या पाकामध्ये फ्लेवरसाठी अर्धा चमचा विलायची पावडर टाकून घ्यायची. ही पावडर पाकामध्ये मिक्स करायची आणि मिनिटभर परत पाक उकळून घ्यायचा आहे. तर इथे मी पाक मिनिटभर उकळून घेतला. आता हा पाक गुलाबजामुनसाठी तयार झाला आहे की नाही ते बघू. तर पाकातला चमचा असा वरती करायचा आणि चमच्याचा शेवटचा ड्रॉप हातावर घ्यायचा. दोन्ही बोटाच्या मध्ये हा पाक असा दाबून बघायचा आहे. तर इथे आपल्याला गुलाबजामुनसाठी पाक 1 तारी किंवा 2 तारी बनवायचा नाही, फक्त आपल्याला हा पाक असा चिकट बनवायचा आहे. तर तुम्ही दोन्ही बोटाच्या मध्ये बघू शकता आपला पाक चिकट झालाय आणि पाकाची हलकीशी तार तयार होते, म्हणजे आपला गुलाबजामुनसाठी व्यवस्थित पाक तयार झालेला आहे. तर या ठिकाणी आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा पाक बाजूला झाकून ठेवून द्यायचा आहे.
त्यानंतर प्रीमिक्सच्या पिठाला सुद्धा 10 ते 15 मिनटं झाली आहे आणि 15 मिनिटांमध्ये हे पीठ छान मुरले आणि बघू शकाल की अगोदरच्यापेक्षा थोडंसं हे पीठ घट्टसुद्धा झालेलं आहे. तर या पिठामध्ये आपल्याला परत एक हात चमचा दूध घालायचं आणि परत एकदा हे प्रीमिक्सचं पीठ आपल्याला छान 1 ते 2 मिनटं हाताने मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जामूनचं पीठ मळून झालं आणि मळलेलं पीठ बघू शकता अगदी पेढ्यासारखं मऊसूद मळून झाले. आता आपण याचे लगेच जामून बनवू. जामून बनवण्या अगोदर हाताला थोडंसं तूप लावायचं आणि पिठामधून थोडंसं पीठ तोडून घ्यायचं आणि हातावर असं छान गोल गोल फिरून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी मस्त गोल गरगरीत जामून तयार झाला आहे. तर या ठिकाणी परत एक मी जामून तुम्हाला बनवून दाखवते. सेम पद्धतीने लहान आकाराचं पीठ तोडून घ्यायचं, हातावर गोल गोल फिरून घ्यायचे आणि बघू शकता मस्त गोल गरगरीत क्रॅक न पडता जामून तयार होतात. तर सेम पद्धतीने आपल्याला या पिठाचे संपूर्ण जामून बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी सर्व प्रीमिक्स पिठाचे जामून बनवून घेतले आणि 200 ग्रॅमच्या पॅकेटमध्ये 36 गुलाबजामुन तयार झाले. आता हे गुलाबजामुन आपण तेलामध्ये तळून घेऊ. तर गुलाबजामुन तळण्यासाठी खूप जास्त गरम तेल करायचं नाही, असं मीडियम तेल गरम करून घ्यायचे आणि त्यानंतर या तेलामध्ये आपले गुलाबजामुन सोडून घ्यायचे. खूप जास्त गुलाबजामुन तेलामध्ये सोडायचे नाही, कारण हे गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर फुगतात. गुलाबजामुन तेलामध्ये सोडल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि झाऱ्याने या गुलाबजामुनच्या वरती असं तेल सोडायचे आणि मध्ये मध्ये हे गुलाबजामुन आपल्याला तेलामध्ये असे मोकळे करून घ्यायचे आहे. तर अगदीच थोड्या वेळामध्ये बघू शकाल की गुलाबजामुन तेलामध्ये छान फुगलेले आहेत. तर आता हे गुलाबजामुन सतत असे झाऱ्याने हलवत आपल्याला ब्राऊन रंगाचे तळून घ्यायचे. तर या ठिकाणी सतत जाऱ्याने जामून हलवत मध्यम आचेवरती जामून छान ब्राऊन रंगाचे मी तळून घेतले. तळल्यानंतर तुम्ही बघू शकता हे जामून तेलामध्ये दुपटीने फुलले आहे आणि मस्त या जामूनना रंगसुद्धा आला आहे. तर हे तळलेले जामून आपल्याला प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि हे तळलेले जामून लगेच आपल्याला पाकामध्ये टाकून घ्यायचे. तर इथे मी पाक एका बाउलमध्ये काढून घेतला. आता तळलेले जामून पाकामध्ये टाकून घ्यायचे आणि जामूनची दुसरी बॅच तळेपर्यंत हे जामून आपल्याला पाकामध्ये झाकून ठेवून द्यायचे आहे. तर या ठिकाणी जामूनची दुसरीसुद्धा बॅच मी सेम पद्धतीने तळून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता जामूनची दुसरीसुद्धा बॅच एकदम छान तळून झाली आहे. जामूनना रंग ब्राऊन आहे आणि बघू शकता तळल्यानंतर जामूनच्या वरती अजिबात क्रॅकसुद्धा पडलेला नाही. त्यानंतर हे सुद्धा जामून आपल्याला लगेच पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि अगोदरचे जामून तुम्ही बघू शकता पाकामध्ये छान फुगत आहेत. आता तळलेले जामून आहेत ते आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि शिल्लक राहिलेले जामूनसुद्धा मी तळून घेतलेत, तर हे सुद्धा आपण पाकामध्ये टाकून घेऊया आणि पाकामध्ये सर्व जामून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि आता हे जामून मुरण्यासाठी आपल्याला 2 ते 3 तास हे जामून या पाकामध्ये झाकून ठेवून द्यायचे आहे.
तर या ठिकाणी जामून पाकामध्ये ठेवून 2 तास झाली आहे आणि 2च तासामध्ये तुम्ही बघू शकाल पाकामध्ये गुलाबजामुन टम्म फुगलेले आहेत आणि जामून अगदी रसरशीत या ठिकाणी तयार झाले. जामुना रंग खूप छान आलाय. या ठिकाणी मी हा जामून तुम्हाला हाताने दाबून दाखवते. तर बघू शकता जामून दाबताच जामूनमधून छान पाक बाहेर पडत आहे. अगदी मस्त रसरशीत जामून तयार झाले. या ठिकाणी मी तुम्हाला हा जामून चाकूने कट करून दाखवते. तर बघू शकता तुम्ही कट केल्यानंतर आपला जो पाक आहे तो जामूनच्या आतपर्यंत गेलेला आहे आणि बघू शकता अगदी मस्त मऊसूत आणि रसरशीत या ठिकाणी गुलाबजामुन तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी आपण एकदम परफेक्ट असे गुलाबजामुन तयार केले आहेत. तर माझ्या पद्धतीने असे गुलाबजामुन नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.